नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे अंमली पदार्थ विरोधी शपथग्रहण समारंभ उत्साहात पार पडला. केंद्र शासनाच्या नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने जिल्हाभरात अंमली पदार्थ विरोधी शपथग्रहण समारंभ आयोजित करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय आणि ग्रामपंचायती मिळून तब्बल दोन हजार तीनशे तीस ठिकाणी शपथ घेण्यात आली आहे. या ऐतिहासिक उपक्रमात तब्बल चार लाख सहासष्ट हजार विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, महिला बचत गट, पोलीस अधिकारी, कर्मचारी, समाजसेवक आणि राजकीय पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शाळा, महाविद्यालयांच्या मैदानात आणि ग्रामपंचायतीच्या सभागृहात एकाच वेळी घेतलेल्या या शपथेमुळे देशभक्ती आणि एकतेचं वातावरण निर्माण झालं. सर्वांनी एकमुखानं संकल्प केला की आम्ही कोणत्याही प्रकारचे नशा पदार्थ सेवन करणार नाही, तसेच इतरांनाही त्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करू. नशामुक्त, निरोगी तसेच सक्षम भारत घडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. तरुणाई ही राष्ट्राची खरी ऊर्जा असल्यानं शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनीही या अभियानात मोठ्या संख्येनं सहभाग घेत दृढ संकल्प केलाय. या अभियानाअंतर्गत अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जनजागृतीसाठी रॅली, चर्चासत्रे, कार्यशाळा, समाज माध्यमांवर स्पर्धा, से नो नो ड्रग्ज, चित्रकला व निबंध स्पर्धा असे विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येत असलेल्या या जनजागृती मोहिमेत अधिकाधिक तरुण व नागरिकांनी सहभागी होऊन मोलाचं योगदान द्यावं, असे आवाहन नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे.
सर्वांनी घ्यायची, शिक्षकांनी सुद्धा प्रतिज्ञा घ्यायची आहे, म्हणायची आहे.
मी म्हटल्यानंतर सर्वांनी माझ्या पाठीमागे उंच आवाजात म्हणायचं आहे. मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन.
आज स्वातंत्र्यदिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे स्वच्छ जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला, समाजाला व्यसनापासून दूर दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नवे आयुष्याची संधी देईल.
स्वातंत्र्यदिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्या प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन.
जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन.
मी माझ्या मित्रांना,
मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून
कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन.
दूर राहण्याचा सल्ला देईन.
मी अंमली पदार्थाच्या
मी अंमली पदार्थाच्या
दुष्परिणामाविषयी
दुष्परिणामाविषयी
लोकांना जागरूक करण्यासाठी
लोकांना जागरूक करण्यासाठी
सतत प्रयत्न करीन.
सतत प्रयत्न करीन.
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात.
स्वातंत्र्यदिनी शपथ घेते की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाज दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करेन. मी माझ्या परिसरात, शाळेत.